झरे पाझर कुठून कसे रितेपणाला येतात भरू, दयावंत हे दान घेताना नका कसला अर्थ विचारू. शांता शेळकेंच्या दान या कवितेच्या या पंक्ती आहेत. त्या असं म्हणतायत दयावंताला की दयावंता दान घेताना, दया दयावंत हा दान देत नाहीये, दयावंत हा दान घेतोय. याचा असा अर्थ आहे की दयावंताला दान घेण्याची ही संधी आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि हे दान याचं महत्व या शांता शेळकेंच्या या कवितेतून व्यतीत होतंय, त्यातून प्रतीत होतंय. आणि मग ही एक नामी संधी आपल्याला एम पी एस सी म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्यामार्फत जवळजवळ सात हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना ही संधी, नामी संधी उपलब्ध झालेली आहे की ज्यांना opting out हा पर्याय इथं आता उपलब्ध झालेला आहे. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आयोगाचं एक नोटिफिकेशन आलेलं आहे. लिपिक आणि टंकलेखकची जी महाभरती होते, हर घर लिपिक हर घर <laughs> आपण क्लर्क ही जी योजना एम पी एस सीनं राबवली आणि त्यातून मग सात हजार किती जागा होत्या बघा, सहा जागा पदांपैकी सहा हजार सहाशे तेरा पदांची दोनशे अठ्ठ्याहत्तर नियुक्ती प्राधिकरण निहाय तात्पुरती निवड यादी आयोगाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याच्या आधारे उमेदवारांकडून भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा म्हणजेच opting out करण्याचा विकल्प मागविण्यात येत आहे. आता बऱ्याच तुम्हाला आनंदानं मला सांगायचं आहे की ऑलरेडी माझ्या संपर्कात असणारे असे बरेच विद्यार्थी आहेत की त्यांचं मल्टिपल ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. काल परवाच माझ्या पॉडकास्टमध्ये भारत बुकन नावाचा एक विद्यार्थी आहे, ऑलरेडी तलाठीचं सिलेक्शन आहे, पी एस आय पदी सुद्धा आता मागे सिलेक्शन झालेले आहे, या रिझल्टमध्ये सुद्धा नाव आहे आणि मग त्यानं हा ऑप्टिंग आउटचा पर्याय ऑलरेडी निवडलेला आहे. असे बरेच विद्यार्थी आहेत की जे आता विविध ठिकाणी जे कार्यरत आहेत किंवा अजून बरेच निकाल आता लागले, सरळ सेवेच्या अनुषंगानं लागले, बी एम सीचा लागला, विविध निकाल लागलेले आहेत आणि त्यामध्ये जर तुमचं सिलेक्शन झालेलं असेल, तिथं जर तुमच्या नोकरीची सोय झालेली असेल तर पुढच्या ज्या एखाद्याची होऊ द्या, हे दान तुम्ही करून टाका, हे ऑप्टिंग आउटचा पर्याय तुम्ही जरूर निवडा, अशी आमच्या इन्फिनिटी परिवाराकडून तुम्हा सर्वांना सुरुवातीलाच कळकळीची विनंती. मग आता या opting out करण्यासाठी नेमकी प्रक्रिया काय आहे ती या नोटिफिकेशनमध्ये दिलेली आहे, आपण थोडक्यात बघू. सदर तात्पुरत्या निवड याद्या या निव्वळ तात्पुरत्या स्वरूपाच्या आहेत. सदर याद्या उमेदवारांच्या अर्जामधील विविध दाव्यांच्या अनुषंगाने तसेच अंतिम निकालापूर्वी आयोगास्तरावरती करण्यात येणाऱ्या विविध पडताळणीच्या अधीन राहून असतील, त्यामुळे काही उमेदवारांच्या अंतिम निवडीमध्ये शिफारशीमध्ये बदल होऊ शकतात. opting out नंतर ही निवड यादी बदलू शकते, त्याच्यामध्ये शिफारशीमध्ये बदल होऊ शकतो. आता या यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव आलेलं नाही त्यांनी सुद्धा निराश होण्याचं कारण नाही, परत ही यादी रिवाईज होणार आहे. तुम्ही पेशन्स ठेवा, पेशन्स ठेवा, पेशन्स ठेवा. काळजीपूर्वक सांगतोय, खूप पोटतिडकीनं सांगतोय, कारण बरेच विद्यार्थी अगदी चातकाप्रमाणे या निकालाची वाट पाहत होते. जर या यादीमध्ये नाव आलेलं नसेल निराश होण्याचं कुठचंही कारण नाहीये, कधीच निराश व्हायचं नाही आयुष्यामध्ये, लक्षात ठेवा. हे म्हणजे सर्वस्व नाही.
सुरुवातीला सांगतो आणि परत एकदा संधी opting out नंतर आपल्यापैकी बऱ्याच जणांना मिळणार आहे हे पण खात्रीशीररित्या सांगतो, कारण आमच्या या आव्हानाला नक्की विद्यार्थी प्रतिसाद देतील आणि यातून बऱ्यापैकी विद्यार्थी opting out करून ज्यांचे ऑलरेडी सिलेक्शन झालेले आहेत असे विद्यार्थी opting out करतील आणि यातून जे विद्यार्थी आता यातून खरं त्यांना गरज आहे ते विद्यार्थी या निवड यादीमध्ये नक्की येतील. ठीक आहे. खेळाडू प्रवर्गातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांनी क्रीडाविषयक कागदपत्रे प्राधिकृत क्रीडा अधिकाऱ्यांनी तपासण्याच्या अटीच्या अधीन राहून त्यांच्या खेळाडू प्रवर्गाचा दावा तात्पुरता ग्राह्य धरण्यात आलेला आहे. तात्पुरत्या निवड यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. ओके, खेळाडूंच्या बाबतीमध्ये त्यांनी जे दावे केलेले आहेत, विविध त्यांचे खेळाचे प्रकार आहेत, त्यातून त्यांची जी कागदपत्र आहेत त्याची पडताळणी होईल आणि त्यानंतर मग अंतिम यादी फायनल होईल. प्रस्तुत तात्पुरती निवड यादी माननीय न्यायालय व माननीय न्यायाधिकरणामध्ये दाखल विविध न्यायिक प्रकरणामधील न्याय निर्णयांच्या अधीन राहून जाहीर करण्यात आले. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भरपूर साऱ्या केसेस याच्यावरती पडलेले आहेत आणि त्या सर्व केसेसच्या अधीन राहूनच हा निकाल डिक्लेअर केला आहे. प्रस्तुत परीक्षेच्या भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा विकल्प सादर करण्याकरिता आयोगाच्या M P S C dot G O V dot in या वेबसाईटवरती जायचं, तिथं ऑनलाईन फॅसिलिटीजमध्ये जायचं, या मेनूमध्ये गेल्यानंतर पोस्ट प्रेफरन्स किंवा opting out हा वेब लिंक उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर वेब लिंक दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत ही लिंक ओपन असणार आहे. शेवटची तारीख चोवीस एप्रिल आहे, लक्षात ठेवा. त्याच्या आधीच करा आणि चांगली संधी द्या. कुठलाही गोडेबाजार करू नका, कुठल्याही गैरप्रकारामध्ये यामध्ये सामील होऊ नका. दानाचं महत्त्व ओळखून मनाचा मोठेपणा दाखवून हे opting out करा, हे परत एकदा विनंती. ठीक आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कोणत्याही प्रकारे पाठवण्यास भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा ग्राह्य धरला जाणार नाही. ऑनलाईन पद्धती खेरीज म्हणजे ही जी फॅसिलिटी, हा जो मुद्दा आहे की त्या वेबलिंकच्याच पद्धतीने तुम्हाला opting out करायचं आहे. तुम्ही मेल केलाय, पत्र पाठवले, असं काही चालणार नाही. याच पद्धतीने तुम्हाला opting out करावं लागणार आहे. ऑनलाईन पद्धतीखेरीज अन्य कोणत्याही प्रकारे चालणार नाही. भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा opting out विकल्प आधारे अंतिम निकाल शिफारशी संदर्भात कार्यवाही करण्यात येईल. तसेच भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा विकल्प निवडणाऱ्या उमेदवारांना अंतिम निकाल प्रक्रियेत समावेश करता येणार नाही. एकदा opting out केलं की ह्या प्रक्रियेतून बाहेर जाणार. भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याच्या विकल्प सादर करण्यास कोणत्याही प्रकारची तांत्रिक अडचण उद्भवल्यास आयोगाचा नंबर लक्षात घ्या, one eight double zero one two three four two seven five किंवा seven three zero three eight two one eight double two या टोल फ्री नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. Support dash online at M P S C dot G O V dot in याच्यावरती मेलसुद्धा करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना opting out करायचं आहे त्यांनी जरूर opting out करायचे. ही लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन सुद्धा तुम्ही याच पोर्टलवरती जाऊन तुम्ही opting आउटचा पर्याय निवडायचा आहे. Last Date परत एकदा रिमाइंड करतोय, चोवीस एप्रिल. ठीक आहे.
आता या प्रतिसादाला तुम्ही नक्कीच प्रतिसाद आम्ही घातलेले प्रतिसाद तुम्हाला द्यायचा आहे, तुम्ही नक्की प्रतिसाद द्याल या अपेक्षा करतो. ठीक आहे, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. एक पॉझिटिव्ह मेसेज आहे, पॉझिटिव्ह मेसेज आपल्या सगळ्या कम्युनिटीमध्ये जाऊ द्या आणि त्या माध्यमातून एक पॉझिटिव्हिटी आपल्याला ठेवायची आहे आपल्या M P S C स्पर्धा परीक्षा या क्षेत्रामध्ये. आता जी खरं तर फार गरजेची आहे पॉझिटिव्हिटी, ती पॉझिटिव्हिटी आपल्याला मेंटेन ठेवायची आहे. तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you.